एकनाथ शिंदे यांनी रघुनाथ मोरे यांच्या कुटुंबियांची घेतली भेट रघुनाथ मोरे यांचं निधन झाले एक दुखद आणि वेदनादायी घटना आहे माझ्यासाठी ते आनंद दिगेंच्या सानिध्यामध्ये काम करत असताना मोरे यांनी खूप मार्गदर्शन मला केले होते माझ्या यशस्वी वाटचालीमध्ये देखील मोरे यांचा मोठा सहभाग आहे प्रत्येक कार्यालय कार्यकर्त्याला सॉरी प्रत्येक कार्यकर्त्याला दिघे साहेब गेल्यानंतर आधार देणे त्यांना शिवसेना पक्ष संघटना वाढवणे आणि त्यासाठी अहोरात्र मोरे यांनी काम केले ठाण्यामध्ये दिघे यांच्यानंतर शिवसेना संघटना सांभाळण्यासाठी मोरे यांनी काम केले माझ्यासारखे के असंख्य के कार्यकर्ते देखील आज वेगवेगळ्या पदांवर काम करत आहेत त्यांच्या पाठीशी देखील मोरे यांचं मार्गदर्शन होतं शिवसेनेसाठी आणि माझ्या वैयक्तिक परिवारासाठी देखील मोठी उणीव आहे न भरून येणारी ही उणीव आहे त्यांच्या परिवारासाठी आम्ही सातत्याने उभे राहू माझे जिल्हा प्रमुख रघुनाथ मोरे साहेबांचं प्रसिद्ध झालंय खरं म्हणजे एक दुःखदा आणि वेदनादायी घटना आहे तर म्हणजे माझ्यासाठी तर ते अगदी धर्मवीर आनंद साहेबांच्या सानिध्यामध्ये काम करत असताना मोरे साहेबांनी खूप मला मार्गदर्शन केलं आणि माझ्या या वाटचालीमध्ये देखील मोरे साहेबांचा देखील मोठा सहभाग तर म्हणजे प्रत्येक कार्यकर्त्याला गेल्यानंतर केल्यानंतर आधार देणं त्यांना शिवसेनेचं पक्ष संघटना वाढवणं आणि त्यासाठी अवरात्र काम कर आणि प्रत्येकालाच आपल्या परिवारातलं मान आणि मी देखील मग अशी सांगितलं कि ठाण्यामध्ये डिगेसाहेबांच्या नंतर शिवसेना संघटन सांभाळण्याचं काम वाढवण्याचं काम आणि माझ्यासारखे असंख्य कार्यकर्ते देखील आज वेगवेगळ्या पदांवर काम करत आहेत त्याच्या पाठीशी देखील मोरे सरांचं सहकार्य त्यांचं मार्गदर्शन आहे आणि अशा या म्हणजे एक हडवड बाळासाहेबांच्या शिवसैनिक आज आमच्यामध्ये नाही ही शिवसेनेसाठी आणि माझी वैयक्तिक परिवारासाठी देखील मोठी हानी आहे आणि शिवसेनेमध्ये देखील भरून येणारी त्यांच्या परिवाराला हे अशा प्रकारची प्रार्थना करतो आणि त्यांचा परिवार देखील आमचाच परिवार आहे शिवसेना परिवार आहे आणि त्यांच्या पाठीशी आम्ही सातत्याने परिवार म्हणून उभा राहू अशा प्रकारच्या भावना व्यक्त करतो आणि माझी जिल्हा आणि परिवारातले सदस्य उभरा साहेब आला